नशीबवान व्यक्ती कोणत्या दिवशी जन्म घेतात बघा, कोणता वार काय सांगतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त नशीबवान असतात. मित्रांनो, सुरुवात करूया रविवारपासून. ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावरती सूर्यदेवाची कृपा असते. या व्यक्ती सूर्यासमान तेजस्वी असतात, त्या नशीबवान असतात, भाग्यशाली असतात आणि त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होते. मित्रांनो, यांचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि या व्यक्ती कुणाच्याही कामामध्ये कधी नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात कोणी नाक खुपसलेलं त्यांना अजिबात आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात सतत अडथळा आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. मित्रांनो, नंबर 2, सोमवारी जन्मलेल्या व्यक्ती. ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो ते अत्यंत गोडबोले असतात, खूप गोड बोलतात, सतत हसतमुख असतात, चेहरा सतत हसरा असतो, सतत खुश राहतात. कधी या व्यक्ती तुम्हाला नाराज दिसणार नाहीत. मात्र यांचा स्वभाव चंचल असतो आणि चंचल असल्यामुळे या कधीच थांबत निर्णय घेत नाहीत. यांचे निर्णय सतत बदलत राहतात. मित्रांनो, त्यांची स्मरणशक्ती खूप छान असते. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींची स्मरणशक्ती उत्तम असते, मात्र योग्य तो निर्णय त्यांना लवकर घेता येत नाहीत. मित्रांनो, या व्यक्ती आपल्या आईवरती खूप जास्त प्रेम करतात. आता पाहूया मंगळवारी. ज्या व्यक्तींचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावरती श्री हनुमानांची कृपा असते. मित्रांनो, हे लोक स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र स्वभाव चांगला असला तरी सुद्धा हट्टीपणा यांच्यामध्ये खूप असतो. एखादी गोष्ट त्यांना आवडली किंवा त्यांच्या मनामध्ये भरली तर ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी हे अगदी काहीही करू शकतात. मित्रांनो, मंगळवारी जन्म झाला असलेल्या व्यक्ती इमानदार असतात, दुसऱ्यांची मदत करतात, अगदी कोणत्याही स्वार्थाविना दुसऱ्यांची मदत करतात. त्यांना ऐशोआरामाचे जीवन जगणे पसंत असतं. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसा कमवायचा हे लोक विचार करत नाहीत. आता पाहूया बुधवार. ज्या व्यक्तींचा जन्म बुधवारी होतो त्या व्यक्तींना धार्मिक कार्याची प्रचंड आवड असते. हे लोक धार्मिक कार्य, देवकार्य खूप करतात. त्यांची बुद्धी तेजस्वी असते. अत्यंत तेजस्वी बुद्धीचे आणि बुद्धिमान अशा प्रकारचे हे लोक असतात. आता पाहूया गुरुवारी. ज्या व्यक्तींचा जन्म गुरुवारी होतो या व्यक्तींचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यासमोर कितीही कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्या कठीण परिस्थितीवर मात कशी करायची हे त्यांना खूप चांगलं जमतं. कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, त्या प्रसंगातून ते अगदी अलगद बाहेर पडतात. मित्रांनो, दुसऱ्यावरती छाप कशी सोडावी हे गुरुवारी जन्म झालेल्या लोकांकडून शिकावं. ज्या ठिकाणी या व्यक्ती जातात तिथे त्या स्वतःचा ठसा उमटवतात. यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून समोरचे व्यक्ती आपोआपच प्रभावित होतात. समोरच्या व्यक्तींवर प्रचंड इम्प्रेशन टाकण्याची ताकद या व्यक्तींमध्ये असते. यानंतर शुक्रवार. मित्रांनो, ज्या व्यक्तींचा जन्म शुक्रवारी होतो या व्यक्ती बुद्धिमान असतात आणि त्यांचा स्वभाव हा अतिशय छान असतो, सहनशील असतात. तुम्ही त्यांना कितीही त्रास द्या, मात्र या व्यक्ती हा त्रास सहन करतात. तुमचं मन कधीच त्या दुखवणार नाहीत, कारण शुक्रवारी जन्मलेले व्यक्ती भावुक असतात. भावनेचा त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठं स्थान असतं. मित्रांनो, तुम्ही या लोकांची चेष्टा करा, मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियसली घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल अशा प्रकारच्या व्यक्ती असतात. मात्र शुक्रवारी जन्म झालेल्या व्यक्तींचं एक वैशिष्ट्य असं असतं की हे विचार खूप अस्थिर असतात आणि म्हणूनच त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे समोरच्याला लवकर समजत नाही. आपल्या मनातील गोष्ट ते कधीच सहजासहजी दुसऱ्याला सांगत नाहीत. आता शेवटचा वार शनिवार. ज्या व्यक्तींचा जन्म शनिवारी होतो त्यांच्यावरती शनी महाराजांची कृपा असते, शनिदेवाची कृपा असते. मित्रांनो, या व्यक्तीवर शनी ग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. ते स्वतःमध्ये मस्त राहतात, अगदी मनमोहनपणे त्या व्यक्ती जगतात. एखाद्याला जर त्यांनी वचन दिलं तर हे वचन ते कधीच तोडत नाहीत. प्राण जाये पण वचन न जाये अशा प्रकारचे ते वागतात आणि म्हणून दुसऱ्याचे मन सहज जिंकून घेतात. या व्यक्ती हसतमुख असतात, सातत्याने हसत असतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामुळे वातावरणात निर्माण होते. ते ज्या ठिकाणी जातात तिथले होऊन जातात. कुठल्याही परिस्थितीत अगदी सहज प्रेमाळूपणे मिसळून जातात आणि म्हणून लोक यांच्यावरती अतिशय प्रेम करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये आम्हाला तसं कळवा. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.